जर समलैंगिक संबंध ठेवले नाही तर तुला एड्स होणार अशी धमकी भक्तांना देऊन त्यांचं शोषण करणाऱ्या बाबाची पोलिसांनी चांगलीच मानगूट धरली. मंडळी, भक्ताला आंघोळ घालणारा बाबा, महिला भक्तांसोबत नाचणारा बाबा आणि भक्तांच्या मोबाईलमधील डेटा चोरणारा हा बाबा, शिवाय पुरुष भक्तांची मालिश करणारा, त्यांना आंघोळ घालणाऱ्या बाबाचं प्रस्थ गेल्या काही वर्षात पुणे आणि आसपासच्या परिसरात चांगलंच फोफावलं होतं. सोशल मीडियातही लाखो फॉलोअर्स आणि बाबाच्या मठातही भक्तांची तोबा गर्दी. एकूण काय, हा बाबा आता फक्त बाबा राहिला नव्हता, तो भक्तांचा बाप झाला होता. पण एक दिवस एका तरुणाचा मोबाईल गरम झाला आणि भक्ताच्या या पितृ समान बाबाचं काळं कांड उघडकीस आलं. शिवाय भक्तांच्या मोबाईलमध्ये छुप्या पद्धतीने ऍप डाउनलोड करून त्यांना अश्लील कृत्य करायला लावणारा प्रसाद बाबा उर्फ prasad tamdar हा समलैंगिक असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. पुण्यातील सूस भागात मठ असलेल्या प्रसाद बाबाने आपल्याशी लैंगिक चाळे केल्याची तक्रार त्याच्या एका भक्ताने केल्यानंतर त्याच्या विरोधात तक्रार देण्यासाठी आणखी पंधरा तरुण समोर आले. आता या घटनेत अजून नक्की काय काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, या बाबाचे कांड जरी आता समोर आले असले तरी याला सुरुवात फार पूर्वी झाली होती. काही वर्षांपूर्वी भीमराव नावाच्या व्यक्तीने स्वतःला दिव्य साक्षात्कार झाल्याचा दावा करत एक मठ सुरू केला होता. सुरुवातीला हा मठ इतका लोकप्रिय नव्हता, पण मठाचा उत्तराधिकारी बदलला आणि मठ आजूबाजूच्या एरियापासून अख्ख्या महाराष्ट्रात फेमस झाला. हा उत्तराधिकारी म्हणजेच प्रसाद बाबा उर्फ भीमरावचा मुलगा prasad tamdar. या प्रसादनं सीए पर्यंत शिक्षण घेतलं होतं, म्हणजे असं तो सांगायचा. आणि त्यानंतर त्याने दोन हजार बावीस साली स्वतः बाबाच्या रूपात त्या मठात पदार्पण केलं. मात्र त्याचा खरा हेतू वेगळाच होता, भक्तांकडून पैसे उकळणं आणि त्यांच्याशी समलैंगिक संबंध ठेवणं. कारण आपल्याकडे बाबा आणि गुरु म्हटलं की त्याच्या आड सगळीच पापं करायला मुभा असते. मग दोन हजार बावीस पासून या बाबाने मठात बसायला सुरुवात केली. त्याआधी सोशल मीडियावर चांगल्या प्रकारे ब्रँडिंग केलं गेलं, तरुण महिलांचा बाप म्हणून प्रसिद्धी मिळवली आणि हा भोंदू कांड करायला मोकळा झाला. कुणी भक्त त्याच्याकडे आला की प्रसाद बाबा भक्तांचे मोबाईल मागून घ्यायचा आणि ग्रहदोष दूर करण्यासाठी ऍप डाउनलोड करायला सांगायचा. मात्र ते ऍप डाउनलोड करताना तो एअर ड्रॉइड किड हे आणखी ऍप चोरून डाउनलोड करायचा. पालकांना आपल्या मुलांवर आणि त्यांच्या मोबाईल ऍक्टिव्हिटीवर नजर ठेवता यावी यासाठी या एअर ड्रॉइड किड या ऍपची निर्मिती करण्यात आली आहे. या ऍपमुळे भक्ताच्या संपूर्ण मोबाईलचा ऍक्सेस प्रसाद बाबाला मिळायचा, ज्यामुळे त्याला भक्तांच्या मोबाईलचा संपूर्ण कंट्रोल मिळायचा. त्यांच्या कॅमेऱ्यातून काय दिसतं, ते कुठे गेले होते, कोणते कपडे घातले होते, सगळी माहिती prasad tamdar हाती घ्यायचा. हीच माहिती वापरून तो आपल्या भक्ताला असं भासवायचा की त्याला खरोखरच साक्षात्कार होतोय आणि त्यामुळे भक्तांचा त्याच्यावरचा विश्वास अधिकच दाट व्हायचा. बरं, हा भोंदू इतक्यावरच थांबला नाही. जेव्हा एखाद्या तरुण भक्ताचा विश्वास पूर्णपणे तो मिळवला जायचा तेव्हा तो त्याला दोन दिवस फक्त तीन तास झोप घेण्याचा आध्यात्मिक सल्ला द्यायचा.
त्या थकलेल्या अवस्थेत भक्ताला मठात बोलवलं जायचं आणि अघोरी विद्येचं कारण देत सर्व कपडे काढून फक्त एक शाल घेऊन झोपायला सांगितलं जायचं. जेव्हा तो भक्त थकव्याने झोपी जायचा तेव्हा प्रसाद बाबा त्याच्याशी लैंगिक कृत्य करायचा. भक्त जागा झाल्यावर तुझ्या सगळ्या समस्या मी स्वतःवर घेतोय असं भावनिक नाटक करत त्याला लैंगिक संबंध ठेवायला भाग पाडायचा. कित्येक दिवस त्याचे प्रकार मोकाट सुरू होते. पण मंडळी, गेल्या काही दिवसात त्याचे सगळे ग्रह फिरले आणि त्याने केलेल्या पापाचा घडा फुटला. त्याचं झालं असं की पुण्याच्या देहू रोडमधील एकोणचाळीस वर्षाच्या एका बांधकाम व्यावसायिकासोबत त्याने असे कृत्य बऱ्याचदा केले. त्याच्या मेहुण्यावरही बाबाने तसाच प्रयत्न केला, पण यावेळी बाबाच्या एअरड्रॉइड ॲपमुळे त्या मेहुण्याच्या मोबाईलची मेमरी फुल झाली आणि नोटिफिकेशन आलं. तिथून बाबाचं सगळं बिंग फुटलं. लगेचच त्या व्यावसायिकाने आणि त्याच्या मेहुण्याने पोलिसात धाव घेतली आणि अखेर प्रसाद बाबाला अटक झाली. या प्रसाद बाबाचे महिला भक्तांसोबत नाचताना, त्यांच्यासोबत मठात वार्तालाप करतानाचे अनेक व्हिडिओ त्याच्या इन्स्टा अकाउंटला पाहायला मिळतात. त्यामुळे त्याच्याकडून शोषण झालेल्या लोकांची संख्या आणखीन वाढण्याची शक्यता आहे. पोलिसांनी अशा लोकांना समोर येऊन तक्रार दाखल करण्याचं आवाहन केले. कौटुंबिक समस्यांनी ग्रासलेल्या भक्तांना आधीचे भोंदू बाबा अंगारा धुपाऱ्यांनी फसवायचे. प्रसाद बाबा हा आधुनिक काळातील भोंदू आहे, म्हणून त्याने भक्तांना फसवण्यासाठी मोबाईल ॲपचा आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग केलाय. पण खरं आश्चर्य वाटतं ते प्रसाद बाबाच्या आंधळ्या भक्तांचं. नादी लागणाऱ्या सुशिक्षित शहाण्या मानल्या जाणारे लोक सुद्धा जेव्हा स्वतःच्या आयुष्यातल्या अडचणींची उत्तरं अंधश्रद्धेतून शोधायला लागतात तेव्हा अशा भोंदू बाबांचं बळ वाढत जातं. जोपर्यंत आपली दुःख कुणा दिव्य साक्षात्कार झालेल्या ढोंगीच्या पायावर ठेवून समाधान शोधण्याचा मार्ग समाज निवडतो तोपर्यंत प्रसाद बाबासारखे भोंदू जन्म घेतच राहणार. पण इथे प्रश्न फक्त बाबांचा नाहीये मंडळी. या बाबांच्या भक्त मंडळींना खरंच असं वाटायचं की त्यांचा पितृतुल्य बाबा, दिव्य शक्ती असलेला, तुमचा मृत्यू कधी होणार सांगणाऱ्या बाबाला तुमचं भलं होण्यासाठी एका ॲपची गरज पडत असेल. मंडळी, खरं तर बाबा चालू चाप्टर आणि हुशार निघालाय आणि त्याला बाप समजणारी त्याची भोळी भक्त मंडळी मूर्ख. बाकी या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.